सोलापूर महानगरपालिकेच्या रणसंग्रामामध्ये आज आपण प्रभाग 24च्या अ उमेदवाराकडे आलो आहे. ते अपक्ष थांबले आहेत. तर स्वामी हे उमेदवार आहेत, पांगुळगाडा हे त्यांचं चिन्ह आहे. तर त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहे, तर पाहूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपल्या इथं तुम्ही पांगुळगाडा हा घेऊन थांबले आहात आणि तसेच जनतेमध्ये प्रचार करत आहात, प्रसार करत आहात, तर जनतेचा रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला?
तर मुळामध्ये काय झालं माहिती आहे का, या महाराष्ट्रामध्ये जे राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षांनी प्रभाग 24वर अन्याय केला. साधारणतः 38,242 मतदान इथं आहे, त्यापैकी 70% लिंगायत समाजाचं मतदान आहे. एकाही पक्षानं या प्रभागामध्ये लिंगायत समाजाला उमेदवारी दिली नाही.
सर म्हणतात की एकाही पक्षाने लिंगायत समाजाला उमेदवारी दिली नाही. तर सरांचा अजेंडा आपण विचारूया की जर महाराष्ट्राच्या या जनतेने, सोलापूरच्या जनतेने त्यांना हा कौल दिला तर त्यांचा अजेंडा काय असेल हे सरांना आपण विचारूया. सर, काय असेल अजेंडा?
मी प्रामुख्याने प्रभाग 24 मध्ये फिरत असताना मी निवडणूक 24 अ मधून लढतोय, अनुसूचित जाती या प्रवर्गातून निवडणूक लढवतोय. प्रभाग 24मध्ये मी फिरत असताना प्रामुख्यानं काही भागामध्ये अद्यापही 35 वर्षापासून रस्ते नाहीत आणि लोक मला विचारतात, साहेब तुम्ही येताय, मत मागताय, पण जे निवडून दिलेले नगरसेवक होते ते नगरसेवक निवडून दिल्यानंतर परत त्या प्रभागामध्ये कधी फिरकले नाहीत आणि म्हणून मला प्रश्न विचारतात, तुम्ही असं केलात तर काय कराल. म्हणून मी त्या जनतेसाठी हा माझा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. जनतेला सांगतोय, हा माझा जाहीरनामा वाचा, वाचल्यानंतर तुम्हाला जर मी काय करतो हे आवडलं तर मला मतदान करा. म्हणून जनतासुद्धा
सरांनी जाहीरनामा हे केलेला आहे आणि तसेच ते दाखवतात पॉम्पलेटवर त्यांनी काय कार्य करणार आहेत, काय करणार आहेत हे त्यांनी सगळं नमूद केलेलं आहे सरांनी. तर या विरोधी पक्षांनी गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या सोलापूर जनतेमध्ये पाणी, रस्ते आणि ड्रेनेज लाईन, घनकचरा व्यवस्थापन हे केलेलं नाही आहे आणि त्यामुळं जनता ही खूप आक्रोशित झालेली आहे. त्यावर सरांचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. आणि सर यापुढे या तिन्ही गोष्टी प्रभागामध्ये काय करू शकतील हे त्यांना विचारू. या तिन्ही गोष्टीवर काय करू शकाल सर?
नाही, प्रथमतः आपण म्हणल्याप्रमाणे पाण्याचं काय झालं माहिती आहे का, लोकसंख्या वाढलेली आहे, त्याच्यामुळे पाण्याची जी पाईपलाईन आहे त्या पाईपलाईन मला वाटतं 4 इंच आहे, कुठं 6 इंच आहे, तर ते पाईप थोडं मोठ्या साईजचं पाईप टाकावं लागेल. आणि नियमित पाणी मला वाटतं नियमित नाही तर पण 2 दिवसानंतर तर पाणी कमीत कमी यायला पाहिजे. 2 दिवसानंतर आपण जर पाणी दिलो तर आपण आता महानगरपालिका काय करते, त्या घनकचरा गाडीवर स्पीकरवर सांगते, जनतेला आवाहन करते, टायरमध्ये पाणी असेल तर डास होतो, हा रोग होतो, तो रोग होतो. जर 2 दिवसानंतर जर पाणी जनतेला मिळालं तर हा आजार होण्याची शक्यता लोकांना कमी आहे. त्यामुळं 2 दिवसाआड पाणी देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि ज्या भागामध्ये 35 वर्षापासून रस्ते नाहीत, मला खरंच खूप दुःख वाटलं. त्या भागातल्या माता भगिनी मला सांगत होत्या, साहेब रस्ता नाही, पाणी नाही, घंटागाडी येत नाही आमच्याकडे, म्हणजे कचरा गाडी येत नाही, स्ट्रीट लाईट नाही. खूप वाईट अवस्था या प्रभाग 24मध्ये आहे. तर मला या प्रभाग 24मध्ये प्रामुख्यानं सर्व जातीतल्या बांधवांचा मला सपोर्ट आहे आणि सर्वांनी जर मला सपोर्ट केला आणि सर्वांनी जर मतदान केलं तर निश्चित मी विजयी झाल्यानंतर प्रभाग 24मध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी मी निश्चित दूर करण्याचा प्रयत्न करेन.
सरांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला बाईट दिलेली आहे. तसंच आजकालच्या जगामध्ये आता आपण पाहतो या शहरामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत, तर महिलांसाठी आणि या युवक खूप शिकलेले आहेत आणि वेल एज्युकेटेड आहेत, पण त्यांना कामाच्या संधी उपलब्ध नाही आहेत या सोलापूर शहरामध्ये, म्हणून पुणे, मुंबई अशा शहरासाठी जातात. तर सर, तुम्ही लेडीजसाठी आणि युवकांसाठी ह्या कोणत्या योजना आणि काय म्हणजे उपक्रम राबवणार आहेत, जनतेने तुम्हाला कौल दिला तर?
विशेषतः महिलांसाठी महिला उद्योग, आपण महिलांना उद्योग देऊ, काय शिलाई मशीन असतील, पापड उद्योग असेल किंवा महिलांना ज्या आवडीचे उद्योग आहेत त्या आवडीचे उद्योगाची तिथं प्रामुख्याने एका ठिकाणी त्याची व्यवस्था करून महिलांच्या हाताला काम देण्यात येईल. आणि जे बेरोजगार युवक आहेत त्यांच्यासाठी मी म्हणत नाही प्रभाग 24मध्ये, पण सोलापूरच्या कुठल्या तरी एका भागामध्ये एक रोजगार उपलब्ध करण्याची संधी जर मला जर मिळाली तर मी रोजगार उपलब्ध करण्याचे प्रयत्न करेन.
तर सरांनी रोजगार उपलब्ध करून देतला आणि महिलांना सुरक्षितता आणि त्यांना काहीतरी उद्योग निर्माण करून देईल असं त्यांनी आश्वासन सरांनी दिलेलं आहे. तर आपण पाहतोय की या प्रभागामध्ये 24 प्रभाग हा वॉर्ड आहे, तर याच्यामध्ये जास्तीत जास्त हे ओपन लोकांचं वर्चस्व आहे दिसतं. ओपन लोक हे जास्तीत जास्त बीजेपीलाच मतदान करत आहेत. मग यामध्ये ओपन लोक असं का करतायत, यावर सरांची जर आपण प्रतिक्रिया घेऊया, काय वाटतं? म्हणजे ओपन आहेत तर अख्ख्या सोलापूरच्या जेवढ्या 24 प्रभागात आहेत तेवढं मतदान केलं पाहिजे, पण ओपन लोक जास्तीत जास्त कौल यांचा बीजेपीकडे दिसतोय, काय वाटतंय सर?
नाही, माझ्या मते प्रभाग 24मध्ये मी आता तुम्हाला सांगितलं ना, 38,242 मतदान आहे. 38,242मध्ये 70% लिंगायत मतदान आहे. त्याच्यामुळं लिंगायत लोकांचा ह्या पक्षाने कडीपाल्यासारखा वापर केला, कडीपाल्यासारखा. म्हणून लिंगायत समाज हा सोलापूरमधील प्रस्थापित पक्षांना योग्य धडा शिकवतील आणि तो आपल्याला 16 तारखेला कळून चुकेल.
सरांनी आव्हान केलं आहे की 16 तारखेला काय रिझल्ट असेल तो कळून चुकेल. सर, आपण सोलापूरच्या या 24 प्रभागाला अपक्षांना अजून नंतर परत विरोधी पक्ष आहेत आणि बाकीचे पण थांबलेले आहेत उमेदवार आणि ही जनता आहे, त्यांना काय आव्हान द्याल?
नाही, मी आता उमेदवारांना काय म्हणजे बोलणार नाही, कारण सगळे उमेदवार आपल्या आपल्या परीनं जाहीरनामा प्रसिद्ध करतात. आपल्याला निवडून दिल्यानंतर आपण काय करावं हे उमेदवार सांगतात. त्यामुळं मी माझ्या वतीनं प्रामाणिकपणे जनतेला सांगितलं की मला जर निवडून दिलात तर मी हे प्रकाशित केलेलं आहे जाहीरनामा, या जाहीरनाम्यातल्या सर्व गोष्टी पूर्तता करण्याचा मी प्रयत्न करणार. म्हणून प्रभाग 24मधल्या सर्व जनतेने जाहीरनाम्याचं अवलोकन करावं, वाचन करावं. त्यांना जर हा जाहीरनामा पटला तर त्यांनी मला मतदान करावं, अन्यथा त्यांनी आतापर्यंत जे भोगलं आहे ते यापुढे मग न इलाज आहे, त्या बाबतीत मी बोलणार नाही. परंतु जाहीरनामा वाचून 100% म्हणणार नाही मी, 90% लोक मला मतदान करतील. कारण आजपर्यंत जे नगरसेवक निवडून आले, तर सांगितलं मी तुम्हाला आता 35 वर्षापासून त्या भागात रस्ता नाही, अक्षरशः चालता येत नाही त्या ठिकाणी. आजच्या दिवसाला म्हणजे आता हिवाळ्यामध्ये, बरोबर, पावसाळ्यात काय अवस्था असेल मग काय. आतापर्यंत जे नगरसेवक म्हणून निवडून आले ते निवडणुकीपुरतं त्या भागात जातात, हात जोडतात, मतदान मागतात, पक्षाचा वरदहस्त असतो म्हणून निवडून येतात आणि परत त्या लोकांची गैरसोय होते. म्हणून मी प्रभाग 24 मधल्या लोकांसाठी जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्या जाहीरनाम्यातील सर्व गोष्टी प्रामाणिकपणे मी करणार. आणि तुम्हाला आत्ता सांगितलं की या सोलापूर शहरामध्ये प्रभाग 24मध्ये एकाही लिंगायत समाजाला उमेदवारी दिली नाही. या प्रभागामध्ये 70% लिंगायत असताना सुद्धा दिली नाही. लिंगायत समाजाचा कढीपत्त्यासारखा राजकीय पक्षांनी वापर केला. म्हणून सोलापूरमधील तमाम वीरशैव बांधवांना, वीरशैव लिंगायत बांधवांना, तसेच प्रभाग 24 मधील वीरशैव बांधवांना माझी एक हात जोडून विनंती आहे, जसा आपला वापर कढीपत्त्यासारखा केला तसा तुम्ही त्या पक्षाचा वापर 24 प्रभागासाठी कढीपत्त्यासारखा करा आणि मला निवडून देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं ही नम्र विनंती.
सरांनी निवडून देण्यासाठी सगळ्यांना नम्र विनंती केली आहे. तर आपण या सोलापूरच्या रणधुमाळीमध्ये पाहूयात की कुणाकडे कौल जातो, हा खूप मोठा इथं मॅटर म्हणजे प्रश्न तयार झालेला आहे. तर पाहूयात कौल कुणाकडे जातो. सर, जनतेला काय संदेश द्याल? प्रामाणिक जनता आहे, नागरिक आहेत, तर या नागरिकांना या मतदानाच्या या रणधुमाळीमध्ये तुम्ही काय संदेश द्याल?
मी आज गेली 8 दिवसापासून या प्रभागामध्ये फिरतो. शेवटच्या टप्प्यामध्ये प्रत्येक इलेक्शनमध्ये काय होतं हे तुम्हाला माहीत आहे, मी सांगायची गरज नाही. मी 20 वर्षे प्रशासकीय सेवा केली. प्रशासकीय सेवा करून स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि प्रशासकीय सेवेच्या अगोदर 7 पेपरचा पत्रकार होतो. त्यामुळं मला काय चालू आहे, कसं चालू आहे हे सगळं कळतं. मतदार राजा खूप हुशार आहे, खूप हुशार आहे. कारण मी पत्रकार होतून सांगालोय, शासकीय सेवा केली, मंत्र्यांचा PA होतो, राज्यमंत्र्यांचा PA होतो, लोकांच्या काय गरजा आहेत त्याची जाण मला आहे. पण हे राजकीय पक्ष काय करतात, जनतेचा खरंच कडीपत्त्यासारखा वापर करतात. किती दिवसासाठी? 15 दिवसासाठी. आणि शेवटच्या दिवसात काय होतं हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं जनता माझ्या पाठीमागं आहे. आज 2 दिवस शिल्लक आहेत, प्रचार संपायला 2 दिवस शिल्लक आहेत. मी स्वतः होम टू होम 80% घरांना भेटी दिलो. त्यामुळं माझा माझ्या प्रभाग 24 मधल्या सर्व जनतेवर विश्वास आहे. जनता मला माझं स्वागत करते प्रत्येक नगरामध्ये गेल्यानंतर आणि जनतेचा खूप मोठा पाठिंबा मला आहे. त्यामुळं जनता निश्चित मला निवडून देईल असा माझा आत्मविश्वास आहे.
धन्यवाद सर, खूप चांगल्या पद्धतीने बाईट दिली आणि तसेच नागरिकांना देखील खूप चांगल्या पद्धतीने संदेश दिला. तर या रणधुमाळीमध्ये पुढे काय होतं आपण पाहणारच आहोत. निकाल अजून 2-3 दिवसावर आहे, पण काय होणार एवढ्या या जल्लोषामध्ये तर आपण पाहूयात. पाहत राहा न्यूज, Solapur News पाहत राहा. धन्यवाद.